नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हाची सुनावणी पुढे ढकलली, आता निकाल जुलै महिन्यात. स्वाती मलिवाल यांच्यासोबत गैरवर्तन झालं, आपने दिली कबुली, दोषीवर केजरीवाल करणार कठोर कारवाई. उंबरठा गटाने सत्तेसाठी हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली दिली, नीलम गोऱ्हे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. शरद पवारांचं पुत्री प्रेम कधी दिसलंच नाही, सुप्रिया सुळेंच्या समोरच जयंत पाटील यांचे मोठे वक्तव्य. कंगना रणावतने मंडीतून दाखल केला उमेदवारी अर्ज, विक्रमादित्य सिंग यांच्याशी होणार काटेकी टक्कर. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज घाटकोपरमध्ये करणार रोड शो, पोलिसांचा चोख बंदोबस्त. दुपारचा दुपारपर्यंत उन्हाचा कडाका, चार नंतर मुसळधार पावसाचा तडाखा. सोलापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची बरसात. पुण्यावरून बीडला मतदानाला जाताना अपघात, जागेवरच मृत्यू. पंकजा मुंडेंनी घेतली कुटुंबियांची सांत्वन भेट. मराठा रोषमुळे बीड मतदारसंघात सभा टाळली, फडणवीसांनी दिलं रोखठोक उत्तर. सांगली लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या पत्त्यावर, तासगाव कवठे महांकाळला विधानसभा समीकरण बदलणार.